बबल टू बबल राहतात ते सगळ्या अंधेरी कुर्ला रोडला कमर्शियल गाड्यांची पार्किंग मेन रोडला, ते पण आडव्या, अर्धा अधिक रोड हे लोक 24 तास करतात. तो एक तो सुद्धा तुमच्या
गॅरेजवाले टू व्हीलर, फोर व्हीलर सगळे बोलवले, मी पाठवले तिकडे.
हे हा दया तर करा. आतमध्ये शिरायला गेलं की प्रॉब्लेम आपल्याकडे जायचे.
नमस्कार, मी अतुल जैन, आपला अतुल आपली बातमी आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आज आपण आहोत अंधेरी सहार वाहतूक विभाग या ठिकाणी. या ठिकाणी बघू शकता की जी वाहतूकची परिस्थिती आहे याला धरून विलेपार्ले विधानसभा प्रमुख तसेच माजी नगरसेवक सुभाष कांता सावंत हे आपल्यासोबत आहेत. हे या ठिकाणी पत्र देण्यासाठी आलेले आहेत. काय त्यांच्या प्रमुख समस्या आपण जाणून घेऊया. आपल्यासोबत सुभाष कांता सावंत साहेब आहेत. साहेब, काय सांगाल, ज्या पद्धतीने अंधेरीची वाहतूक फार मोठी आहे आणि त्याला धरून आज तुम्ही अंधेरी मधील जे सहार वाहतूक विभाग आहे त्याला आपण भेट देताय आणि पत्र देताय, काय असा महत्वाचा विषय आहे?
ठाण्याचे वरिष्ठ अधिकारी मच्छिंद्र साहेब यांना धन्यवाद देतो, कारण आमची काल चर्चा झाली आणि आज सकाळी मॉडेल बँकच्या समोर असणारा गॅरेज सभासद झाला. त्यामुळे एक आशेचा किरण निर्माण झाला आणि आता आम्ही तांदळे साहेबांना भेटण्यासाठी आणि नाईक साहेबांना भेटण्यासाठी आलो.
या ठिकाणी अंधेरीच्या व पार्ल्याच्या पार्किंगच्या संदर्भामध्ये वाहतुकीचा अडथळा निर्माण होतो, त्या संदर्भामध्ये ट्रॅफिकच्या संदर्भामध्ये आम्ही सर्व पदाधिकाऱ्यांनी भेट घेतली आणि मला आनंद वाटतो की त्यांनी टेबलावर बसल्या बसल्या ऍक्शन चालू केली आणि त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये तुमचे जे ट्रॅफिकचे प्रश्न आहे ते मी सोडवण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करेन. अंधेरी पोलीस स्टेशनचे मिल्केश्वर राठोड होते, नरेश सावंत, गणेश डोईफोडे, मिलिंद, निलेश परब, महिला शाखा प्रमुख आमच्या नयना शिंदे, सुलतान नाईक आणि स्वामी असे शिष्टमंडळ अचानकपणे आलो, भेट दिली आणि उद्यापासून आम्ही 8 दिवस या गोष्टीची पाहणी करणार आणि 8 दिवसात रेग्युलर झालं तर आमचं काय मत नाही. जर याच्यामध्ये कुठे पाठीपुढे झालं तर येणाऱ्या 8 दिवसामध्ये चकाला सिगारेट फॅक्टरीच्या जंक्शनवर आम्ही खुर्च्या घालून बसू आणि आम्ही ट्रॅफिकची व्यवस्था करू. कायदा हातात घ्यायचा नसतो, पण ट्रॅफिकचं काम आम्ही हातात निश्चित घेऊ आणि नागरिकांना दिलासा.
आज आम्ही माननीय विधानसभा प्रमुख सुभाष कांता सावंत यांच्या मार्गदर्शनाखाली एक शिष्टमंडळ ट्रॅफिक पोलीस इथे आम्ही भेट दिली. भेट दिल्यानंतर वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी तुरंत आपल्यावर त्याच्यावर ऍक्शन घेतले, कारण आम्ही कित्येक दिवस बघतो की इथे समस्या आहे, लोकांची समस्या आहे, लोक तक्रार घेऊन आमच्या ऑफिसमध्ये येतात. आणि त्याचप्रमाणे माझ्या इथे पारशीवाडा सॉलिडर हॉटेलकडे स्पीड ब्रेकरची मागणी केलेली, जी स्पीड ब्रेकर कित्येक वर्ष तिथे होतं, पण महानगरपालिकेच्या कामासाठी ते काढले होते. मी वरिष्ठ अधिकाऱ्यांना विनंती केली की आपण लवकरात लवकर ते घालून घ्यावे, कारण तिकडे शाळकरी मुलं, वरिष्ठ व महिला आणि रोजच्या रोज 2 दिवस आड करून तिथे ऍक्सिडेंट होतात. त्यामुळे मी विनंती केली की लवकरात लवकर आपण तिथे ते स्पीड ब्रेकर बसवावं आणि जे जे ट्रॅफिकची समस्या होती ते आम्ही त्यांना सविस्तर सांगितले.
कार्डिनल गेसेस हा रस्ता फार बिझी रस्ता आहे. कार्डिनल गेसेस संदर्भामध्ये आम्ही गॅरेजवाले, पार्किंगवाले यांना सक्त आज इशारा देतोय, 8 दिवसात जर तुमच्यामध्ये सुधारणा नाही झाली तर तुमचे गॅरेज वगैरे कायमचे बंद करण्याचं धाडस शिवसेना हातात घेईल.
नमस्कार, मी अतुल जैन, आपला अतुल आपली बातमी आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आज आपण आहोत अंधेरीतील सहार वाहतूक ट्रॅफिक चौकी या ठिकाणी. या ठिकाणी आपण बघू शकत असाल तर शिवसेनेचे शिंदे गटाचे श्री सुभाष कांता सावंत जे शिवसेनेचे माजी नगरसेवक राहिलेले आहेत, तसेच विलेपार्ले विधानसभा प्रमुख आहेत, आज ते अंधेरीतील ट्रॅफिकच्या समस्यांना घेऊन या ठिकाणी आलेले आहेत आणि ज्या पद्धतीने कार्डिनल ग्रॅसेस रोड आणि त्याचसोबत राणी लक्ष्मी चौक या ठिकाणी जे अनधिकृत गॅरेजेस आहेत आणि त्यामुळे होणारा हा जो ट्रॅफिकचा अडथळा आहे हा लोकांना खूप त्रासदायक ठरतोय आणि त्यालाच धरून आज या ठिकाणी इशारा देण्यासाठी हे या ठिकाणी आलेले आहेत. आणि ट्रॅफिकच्या समस्या जर येणाऱ्या 8 दिवसात जर पूर्ण नाही झाल्या तर ते मोठ्या आंदोलन करणार आहेत अशा पद्धतीचा इशारा ट्रॅफिक पोलीस अधिकारी यांना त्यांनी दिलेला आहे. ज्या पद्धतीने गेली अनेक महिने ते पाठपुरावा करत असताना सुद्धा त्याचा निकाल लागत नाहीये, तर यापुढे त्यांना कडक भूमिका घ्यावी लागेल अशा पद्धतीने त्यांनी या ठिकाणी सांगितले.